नमस्कार मित्रांनो, दोन चार दिवसाच्या पावसामुळे काळू नदीला जोरदार पूर आलेला आहे. आपण पाहू शकता सर्व परिसरात पाणीच पाणी झालेलं आहे. टोकावडे ते चासोळे नदीच्या पुलावरून पाणी जात आहे. आपण बघू शकता पुलावरून पाणी पूर्ण पु पूर्ण पूल जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे व वाहतूक ठप्प झाली आहे. माणसाला सुद्धा जाण्याचा रस्ता राहिलेला नाही, एवढं नदीला पाणी आलेलं आहे. सगळ्या परिसरात पाणी आणि पाणीच झालेलं आहे. खूप पाऊस पडल्यामुळे पूर्ण नदीला पूर्ण परिसरात पाणीच पाणी झालेलं आहे. हे आपण बघू शकता काळू नदीचा परिसर आहे आणि हा नदीचा जो पूल आहे हा टोकावडे ते चासोळे या मार्गावरील पूल आहे. चासोळे साईड जे वा वाकलवाडी, मेर्दी, नेहाडी इकडून जे प्रवास करणारे जे लोक आहेत त्यांना या रस्त्यात अडथळा निर्माण झाला आहे. आणि सगळं सगळ्यांना आव्हान आहे की कृपया नदीवरून या पुलावरून कोणीही प्रवास करू नका. पाण्याचा जोर कायम आहे. बघू शकता कसं पाण्याचा प्रवाह वाढत आहे. त्यामुळे आपण सतर्कतेने प्रवास करावा. पाणी कमी झाल्यानंतर आपण प्रवास करावे. अजूनही पुलावरून पाणी सतत वाहत आहे, कारण वरून पण डोंगराळ भागात पाऊस जास्त पडल्यामुळे पाणी लवकर येते आणि हे धोक्याचं आहे आपल्याला. त्यामुळे आपण सतर्कतेने राहावे असे सगळ्यांना आवाहन करतो. तसेच या परिसरातील शेतकरी बांधवांनासुद्धा मी आवाहन करतो आहे की आपण सुरक्षित स्थळी राहून या पाण्याच्या प्रवाहामध्ये प्रवास करू नये. तसेच नदी बघायला आलेल्या समाज बांधवांना आव्हान आहे की या पावसात कोणीही प्रवास करू नका किंवा पाण्याशी खेळू नका. धन्यवाद मित्रांनो.